नमस्ते, मी किरण साबळे. माझं वय आहे 41. गाडीवरून दोन तीनदा पडल्यानंतर मला माझे पाय दुखायला सुरुवात झाली. मी नियमित योगासनं वगैरे करणारी आणि काही आसनं करताना मला जाणवायला लागलं की हे थोडंसं वेगळं दुखणं आहे आपलं. आणि थोडंसं सिरियसनेस लक्षात आल्यानंतर मी सर्च करत होते की आपल्याला काही आयुर्वेदिक वेनी किंवा वेगळ्या वेनी आपल्याला काही काम करता येईल का. तर मला सरांचे व्हिडिओज दिसले इंस्टाग्रामला आणि मी अपॉइंटमेंट घेतली ऑनलाईन. कारण जानेवारी महिन्यापासून माझी ट्रीटमेंट सुरू झाली. दर महिन्याला मी येते आणि एक दोन महिन्यांमध्ये मला जाणवायला लागलं की अरे, आपलं पायाचं दुखणं, अगदी उजवा पाय माझा जो दुखायचा ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे 70%. पाचव्या सेशननंतर तर लिटरली मला आठवतही नाही की माझा पाय, उजवा पाय दुखलेला आहे आणि मला खूप छान रिझल्ट मिळाला. आज माझं आठवं सेशन पूर्ण झालेलं आहे. मला एवढा छान फरक पडल्यानंतर माझी एक मैत्रीण आहे जी सिंगल मदर आहे, फायनान्शियली फार वीक आहे आणि मी तिला फार रिक्वेस्ट केली, अगं नाही चल, तू एवढं सगळं स्ट्रगल करतेस, इकडे इकडे पैसे खर्च करतेस, तर एकदा माझ्याबरोबर ये डॉक्टर भंडारींकडे. आणि ती आली आहे आणि तिला सरांनी खूप छान म्हणजे समजून पण सांगितलं, कारण तिला स्कोलोसिस आहे. अशा वेळेला मानसिक अवस्था पण त्यांची फार खचलेली असते. तर सरांनी तिला मेंटली फार सपोर्ट दिला आणि दर महिन्याला सर तिला फ्रीमध्ये तिला मेडिसिन्स देतात आणि तिचं कन्सल्टेशन सुरू आहे. मला तर एकदम छान फरक पडलेलाच आहे. माझ्या आईची पण मी ट्रीटमेंट सरांकडे सुरू केलेली आहे. हो, thank you so much sir.